नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये आणि या मंदिरामध्ये दर शुक्रवारी संध्याकाळी 8:30 वाजता देवीची पालखी जी आहे ही प्रदर्शनासाठी येत असते. आम्हाला खरं तर थोडासा उशीर झाला, त्यामुळं पालखी प्रदक्षिणा मिळाली नाही. मात्र आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही जी पालखी निघते या पालखीचं दर्शन जे आहे ते आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्याला देत आहोत. प्रदक्षिणाचं शूटिंग आम्हाला करायला जमलं नाही, कारण की यायला थोडा वेळ झाला. मात्र पालखीचं दर्शन घ्या आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी आमचं batmidotin हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. चालू केलाय, फक्त लाव.
बंद करू.
फोटो काढू दे.